गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वरोरा नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाच मधील भाजप उमेदवार अनिकेत धनराज नाकाडे वय पस्तीस वर्षे यांच्यावर गुरुवारी सायंकाळी जीवघेणा हल्ला झाला. हा हल्ला एका अचानक वाढलेल्या शाब्दिक वादामुळे झाल्याची प्राथमिक माहिती आहे. दुपारी साडेचारच्या सुमारात नाकाडे आपल्या समर्थकांसह दत्त मंदिर वार्डात प्रचार करत होते. त्यावेळी शुभम टोरे यांच्यासोबत झालेल्या अश्लील शिवीगाळीतून वाद चिघळला. काही वेळातच शुभम टोरेने आपल्या साथीदार अमोल मडावी व गोलू मडावी यांच्या मदतीने नाकाडे यांच्यावर हल्ला करून मारहाण केली. तक्रारीनुसार आरोपीने नाकाडे यांच्यावर चाकूने हल्ला करण्याचाही प्रयत्न केला. या मारहाणीत नाकाडे जखमी झाले आहेत. तक्रार मिळताच वरोरा पोलिसांनी तातडीने कारवाई करत तिघांनाही ताब्यात घेतले. या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी भाजपतर्फे करण्यात आली आहे.